नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र हवामानाबाबत तसेच इतर राज्याच्या हवामानाबाबत अत्यंत महत्त्वाचे अपडेट. मी नितीन काळे आपल्या ॲग्रिकल्चर हवामान या यूट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 25 सप्टेंबरचा महाराष्ट्र तसेच इतर राज्याचा हवामान अंदाज पाहणार आहोत. मित्रांनो, बंगालच्या खाडीत निर्माण झालेल्या कमी दाब क्षेत्रामुळे गेली 2-3 दिवसापासून महाराष्ट्रातील विविध भागात मुसळधार स्वरूपाचा तर काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस होत आहे. मित्रांनो, राज्यात गेली 2 दिवसापासून नागपूर, यवतमाळ, अमरावती, दर्यापूर, नाशिक आणि सातारा या भागात मुसळधार स्वरूपाचा तर काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस चालू आहे. मित्रांनो, या कमी दाब क्षेत्राची तीव्रता ही अजून 2 ते 3 दिवस कायम राहणार आहे आणि त्यामुळेच महाराष्ट्रात या पावसाचे प्रमाण 25 सप्टेंबर, 26 सप्टेंबर आणि 27 सप्टेंबरपर्यंत राहील आणि त्यानंतर मात्र पावसाचे प्रमाण हे हळूहळू कमी होणार आहे. कारण परतीच्या पावसाकरता पोषक वातावरण राजस्थानजवळ तयार होत आहे आणि त्यामुळेच या कमी दाब क्षेत्राची सुद्धा तीव्रतासुद्धा ही कमी झालेली आहे आणि त्यामुळेच काही भागात मुसळधार स्वरूपाचा तर काही भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस होताना आपल्याला दिसत आहे. आता 25 सप्टेंबर रोजी कोणत्या भागात पाऊस असेल हे आता पाहूया. 25 सप्टेंबर रोजी खानदेश विभागातील दादगाव, नंदुरबार, शिरपूर, धुळे, जळगाव आणि पाचोरा या भागात मध्यम ते भारी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे पश्चिम विदर्भातील खामगाव, बुलढाणा, अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, वाशिम, कारंजा, मंगरुळपीर, अमरावती, अचलपूर, आर्वी आणि वरुड या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे यवतमाळ, पुसद, दिग्रस, दारव्हा, नेर, पांढरकवडा आणि उमरखेड या भागातसुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली आणि देसाईगंज या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे मराठवाडा विभागातील नांदेड, माजलगाव, बार्शी, पेठ, उदगीर, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, जालना, वैजापूर, श्रीरामपूर आणि सोलापूर या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे मुंबई, नाशिक, वाडा, इगतपुरी, चिपळूण, सातारा, रत्नागिरी, राजापूर आणि सावंतवाडी या भागातसुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस असणार आहे.
मुंबई आणि पश्चिम महाराष्ट्रातील भागात पुढील 2 दिवस म्हणजे 26 सप्टेंबर आणि 27 सप्टेंबर रोजीसुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. उर्वरित महाराष्ट्रात मात्र 25 आणि 26 आणि 27 सप्टेंबरला पावसाचे प्रमाण हे काहीसे कमी होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकरी बांधवांचे सोयाबीन काढणीला आलेले असेल त्या शेतकरी बांधवांनी आपल्या पिकाची काळजी घ्यावी. त्याचप्रमाणे दुपारनंतर विजांचा प्रभाव वाढणार आहे, त्यामुळे त्याचासुद्धा आपला धोका होणार नाही याची काळजी घ्यावी. मित्रांनो, महाराष्ट्रासोबतच 25 सप्टेंबर रोजी पश्चिम बंगाल, झारखंड, छत्तीसगड, मध्य प्रदेश आणि गुजरात या राज्यातसुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते कमेंट करून अवश्य कळवा. तसेच या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता Agriculture & Hawaman या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो तसेच यूट्यूब चाहत्यांनो.